नमस्कार मित्रांनो, tur pikavar dusri fawarni कोणती घ्यायला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, सध्याची तूर पीक अवस्था आहे ती म्हणजे सध्याला तुरीवर जो अटॅक आहे तो म्हणजे सर्वात जास्त आहे तो म्हणजे पाणी गुंडाळणारी अळी. त्याचबरोबर दुसरा जो प्रॉब्लेम आहे तुरीवर तो म्हणजे शेंडामर, जे की शेंडा करपणे हा जो प्रॉब्लेम आहे हा आपल्या तुरीवर सर्वात जास्त त्या ठिकाणी दिसत असेल. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक जबरदस्त फवारणी मी जे आहे हे सांगणार आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% म्हणजे 101% मिळणार आहे. तर शेंडामर जे आहे हे सध्याला धुवारी पडत आहे सकाळी सकाळी खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये, तर याच्यामुळे शेंडा जे मर आहे हे आपल्याला जास्त दिसते. तर याच्या नियंत्रणासाठी एक जबरदस्त फवारणी जी आहे हे आपण आज सांगणार आहोत. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तुमचं पाणी गुंडाळणारी अळी आहे यासाठी आपल्याला प्रोपेक सुपर किंवा इमामेक्टिन या दोनपैकी एक कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. प्रोपेक सुपर जर तुम्ही घेत असाल तर साधारण 20 लिटरसाठी साधारण 35 ml याचा वापर तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही इमामेक्टिन घेत असाल तर साधारण तुम्हाला 10 ग्राम 20 लिटरसाठी 10 ते 12 ग्रामपर्यंत इमामेक्टिनचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. आणि बुरशीनाशकामध्ये तुम्हाला कस्टोडिया हे साधारण 25 ml प्रतिपंप 20 लिटरसाठी याचा वापर करायचा आहे, कारण की याच्यामध्ये बराचसा प्रॉब्लेम याच्यामध्ये दिसते. बुरशीचासुद्धा प्रॉब्लेम याच्यावर आहे, पानावरसुद्धा सुद्धा बुरशीचा प्रॉब्लेम दिसतो आपल्याला, त्याच्यामुळे बुरशीनाशक थोडंसं चांगलं वापरावं लागेल आपल्याला. त्याचबरोबर अन्नद्रव्याचीसुद्धा कमतरता याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. अन्नद्रव्याची कमतरता म्हणजे सतत पडणारा पाऊस याच्यामुळे झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ही थोडीशी मंदावलेली आहे आणि अशामध्ये आता पानगळसुद्धा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. म्हणजे जे बुडाचे पानं जे पिवळे पडून गळणे हा सुद्धा याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला एक दुय्यम अन्नद्रव्य जे की आपण BSF कंपनीची चिलेटेड मायक्रोन्यूट्रन सांगतो त्याचा वापरसुद्धा तुम्हाला साधारण प्रतिपंपासाठी साधारण 25 ते 30 ग्राम या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी वापर हे करायचा आहे. तर हे जे फवारा आहे साधारण तुम्हाला आत्ता सध्याला पाऊस उघडलेला आहे सर्वच भागामध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला हे फवारा जे आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला जबरदस्त म्हणजे एकदम खतरनाक रिझल्ट मिळणारा आहे. तर सध्याची अवस्था ही सुद्धा तुरीची अवस्था आहे ती म्हणजे पाणी गुंडाळणारी अळी आणि शेंडामर हे बरेच प्रमाणामध्ये या सुद्धा शेतामध्ये दिसत आहे, पाहू शकता. तर याचं नियंत्रण तुम्हाला लवकरात लवकर करावं लागेल, कारण की हे जो अटॅक आहे हे जास्त वाढू शकतो. त्याच्यामुळे पिकावर आपल्या अटॅक आहे का हे पर्यंत आपल्याला पाहायचं आहे शेतात जाऊन, नंतर ही फवारा आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागेल, कारण की तुरीचं जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर याला वेळीच नियंत्रण तुम्हाला करावे लागेल.